आकाशवाणी नागपूर, संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यातील रोपवेची कामं कार्यान्वित करण्यास आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. आजच्या बैठकीत राज्य शासनामार्फत सोळा आणि राष्ट्रीय राजमार्ग लॉजिस्टिक व्यवस्थापन N H L M L मार्फत एकोणतीस अशी एकूण पंचेचाळीस रोपवेची कामं हाती घेण्यास तत्वतः मान्यता देण्यात आली. ही रोपवेची कामं करण्याकरता N H L M L या यंत्रणेला आवश्यक जागा तीस वर्षाच्या भाडेपट्टीवर उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात आली. राष्ट्रीय ग्रामविकास आणि सामाजिक मनोरंजन अभियान National Rural Development and Recreation Mission या नावाच्या संस्थेनं केंद्रीय ग्रामविकास मंत्रालयाच्या नावानं नोकर भरतीची खोटी आणि फसवी जाहिरात दिली आहे. याविषयी जनतेत जागृती करण्याकरिता केंद्रीय ग्रामविकास मंत्रालयानं एक निवेदन जारी केलं आहे. अशा प्रकारची कोणतीही संस्था आणि संकेतस्थळं आपल्या अखत्यारीत कार्यरत नसल्याचं केंद्रीय ग्रामविकास मंत्रालयानं स्पष्ट केलं आहे. वाहनांना उच्च सुरक्षा नोंदणी plate H S R P बसवण्यासाठी राज्य परिवहन विभागाकडून मुदतवाढ देण्यात आली आहे. आता येत्या तीस एप्रिलपूर्वी एच एस आर पी बसवून घ्यावी असं आवाहन परिवहन विभागानं केलं आहे. राज्यात दोन हजार एकोणीस पूर्वीच्या सर्व वाहनांना एच एस आर पी बसवणं सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर बंधनकारक करण्यात आलं आहे. महामेट्रो नागपूरचं मूल्य, दिशा आणि कार्यपद्धती हे प्रत्येक कर्मचाऱ्याकरिता मार्गदर्शक तत्व आहे आणि त्यामुळे प्रत्येकानं हे आत्मसात करायला हवं, असं प्रतिपादन महामेट्रोचे व्यवस्थापकीय संचालक श्रावण हार्डीकर यांनी केलं. नागपूर मेट्रोच्या अकराव्या व्यव स्थापना दिनानिमित्त आयोजित सोहळ्यात ते कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन करत होते. दहा वर्षाचा महत्त्वपूर्ण टप्पा पार करत महामेट्रो नागपूरनं आज अकराव्या वर्षात पदार्पण केलं आहे. मेट्रो भवन इथं स्थापना दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात नागपूर मेट्रोचे वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. दक्षिण पूर्व मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक तरुण प्रकाश यांनी आज दुर्ग गो गोंदिया भंडारा रोड रेल्वे विभाग विभागाची पाहणी केली आणि गोंदिया स्थानकावर अमृत भारत योजनेअंतर्गत पायाभूत सुविधा विकास, रेल्वे प्रकल्पांचा ऑपरेशन्स आणि सुरक्षिततेचा व्यापक आढावा घेतला. तपासणीप्रसंगी विविध अधिकारी उपस्थित होते. सध्या जबलपूर बल्लारशाह मार्गावरील गाड्यांना गोंदिया स्टेशन यार्डमधून जावे लागतं, त्यामुळे हावडा नागपूर मार्गावरील गाड्यांना क्रॉसिंग दरम्यान थांबावं लागतं. यामुळे रेल्वे वाहतुकीस अनावश्यक विलंब होतो. आता लवकरच यावर उपाय करण्यात येणार आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र आपण उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.